आठ सप्टेंबर एकोणीसशे पासष्टचा तो दिवस. अस्सल उत्तर सीमेच्या दरम्यान कपाशीच्या आणि ऊसाच्या शेतात लपलेल्या भारतीय सैनिकांना पाकिस्तानातून येणाऱ्या काही रणगाड्यांचा आवाज ऐकू आला. रस्त्यापासून तीस फूट दूर असलेल्या अब्दुल हमीद आपल्या बंदुकीसोबत कपाशीच्या शेतामध्ये लपलेले होते. जसं तो पाकिस्तानी रणगाडे त्यांच्या नजरेत आले तसं त्यांनी रणगाड्यांवरती गोळीबार करायला सुरुवात केली. कर्नल हरिराम जानू असे सांगतात की तीन रणगाडे येत होते. एक रणगाडा पुढे होता आणि दोन त्याच्या मागे होते. ते पण रस्त्यावर येताना आमच्या दिशेनं पुढे सरकले. आम्ही अगोदरच आमच्या पोझिशनवरती होतो. जेव्हा मी ते पाहिलं तेव्हा मी अब्दुल हमीदला आवाज दिला. तेव्हा त्यांनी सांगितलं, मी ते सारं पाहू शकतो. जेव्हा पहिला रणगाडा पुढे आला तेव्हा अब्दुल हमीदनं तिथे एक गोळी फायर केली. त्या गोळी फायरमुळे त्या रणगाड्याला आग लागली. पुढच्या रणगाड्याला आग लागली आहे हे पाहून मागच्या रणगाड्याचे जे दोन क्रू होते ते मात्र पळून गेले. जो पहिला रणगाडा होता त्याचा क्रू त्या त्याच्या आतच मारला गेला. अशा प्रकारे हमीदनं पाकिस्तानचा दुसरा रणगाडा देखील त्या दिवशी संपवला होता. त्यामुळे पाकिस्तानी सैन्यांना भारतावरती ते बॉम्ब हल्ला करणं सुरू केलं होतं. एकोणीसशे पासष्ट वर्ष होतं. सीमेवरती युद्धाची परिस्थिती निर्माण झाली होती. युद्धाची परिस्थिती दिसताच सुट्टीवर गेलेल्या सर्व सैनिकांना देखील ताबडतोब बोलावणं पाठवलं गेलं. एक असाच युवक उत्तर प्रदेशमधील गाझीपूर जिल्ह्यामध्ये होता. गाझीपूरच्या धामपूर गावचा सैनिक अब्दुल हमीद देखील आपल्या मुलांसह सुट्ट्यांचा आनंद घेत होते. दुसऱ्या दिवशी त्यांना युद्धाची बातमी कळली. तसेच ते देखील लगेच सीमेवरती तैनात होण्यासाठी निघाले. त्यांच्या वृद्ध आईवडिलांना तर हे देखील माहीत नव्हते कदाचित आपला मुलगा पुन्हा आपल्याला दिसेल की नाही. तो दिवस असा होता की घरातून बाहेर पडल्यापासून ते स्टेशनपर्यंत पोचेपर्यंत अब्दुल हमीदला बऱ्याच अपशकुन गोष्टींचा सामना करावा लागला होता. त्यामुळे कुटुंबातील व्यक्ती फार चिंताग्रस्त झाल्या होत्या. अब्दुल हमीद जेव्हा आपले कपडे भरत होते तेव्हा ती कपडे बांधण्याची दोरी तुटली होती. जेव्हा त्यांचा मित्र सायकलवरनं त्यांना रेल्वे स्टेशनवरती सोडण्यासाठी जात होता तेव्हा त्या सायकलची चैनच तुटली. ते कसे तरी धावत पळत रेल्वे स्टेशनवरती पोचले, पण तेव्हा त्यांची ट्रेन देखील निघून गेली होती. हा जणू त्यांच्यासाठी एखादा संकेत होता की काही अजून. तरी देखील या शूरवीर सैनिकानं हार मानली नाही. शेवटच्या ट्रेननं ते पंजाबकडे रवाना झाले. दुसऱ्या दिवशी सकाळीच अब्दुल हमीदनं पंजाबमधील खेमकरण येथे सैन्यामध्ये तैनात झाले होते. एकोणीसशे बासष्टच्या युद्धामध्ये भारत चीनसोबत हरला होता. त्यामुळे पाकिस्तानला आता असे वाटत होते की भारताला हरवणं सहज शक्य आहे. त्याचवेळी शस्त्रास्त्रांच्या बाबतीत पाकिस्तान समृद्ध होता. पाकिस्ताननं अमेरिकेकडनं ते रणगाडे विकत घेतले होते, जे आतापर्यंत अपराजित म्हणून मानले गेले होते. खरं तर हे पॅटन रणगाडे होते, ज्याची चर्चा सर्व जगामध्ये होत होती.
एकोणीसशे पासष्टमध्ये सुरू असलेल्या त्या युद्धाची तयारी पाकिस्ताननं एकोणीसशे बासष्टमध्ये सुरू केलेली होती. भारताच्या जम्मू आणि काश्मीरमध्ये देशाविरुद्ध बंडखोरी आणि उठाव घडवून आणण्यासाठी पाकिस्ताननं एकोणीसशे पासष्टच्या उन्हाळ्यात चकामकी सुरू केल्या. याचा फायदा घेत त्यांनी शेकडो घुसखोर भारतात पाठवले. पाच ते दहा ऑगस्ट दरम्यान भारतीय सैन्यानं असे घुसखोर पकडले व पाकिस्तानच्या बेताचा पर्दाफाश केला. हस्तगत केलेली कागदपत्रे आणि कैद्यांच्या जबानीतून गनिमी हल्ल्याने काश्मीर ताब्यात घेण्याची पाकिस्तानची योजना उघडकीस आली. या हल्ल्यासाठी सुमारे पाकिस्ताननं तीस हजार गनिमांना पाकिस्तानी प्रशिक्षण दिले होते. अनाकलनीय कारणामुळे या गनिमी तुकड्या विखुरल्या किंवा नष्ट झाल्या आणि ही कारवाई कधीच झाली नाही. या गनिमी तळांचा नाश करण्याच्या चकमकींमध्ये पाकिस्ताननं छंब आणि जौरी यान ताब्यात घेतलं. अमृतसरमधील भारतीय हवाई दलाच्या तळावरही हल्ले झाले. प्रत्युत्तरात भारतानं आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून कारवाया सुरू केल्या. इचोगिल कालव्याच्या पूर्वेकडील पाकिस्तानी प्रदेश ताब्यात घेण्याचा आणि कसूर खेमकरण अक्षाच्या बाजूनं संभाव्य हल्ला दडपण्याची जबाबदारी चौथ्या पायदळ डिव्हिजनवरती ठेवण्यात आली होती. कालव्यापर्यंत जाऊन ही डिव्हिजन पाकिस्तानी प्रतिहल्ल्याची वाट पाहत होती. यात चार ग्रेनेडियर्सना खेमकरण भिखीविंड मार्गावरील चीमा गावाजवळील एक महत्त्वपूर्ण स्थान सोपवण्यात आलं होतं. या चार ग्रेनेडियरनी सात ते आठ सप्टेंबर दरम्यान मध्यरात्री या जागेवरती ठाण मांडलं आणि पहाटेपर्यंत तीन फूट रुंदीचे खंद खणून ठेवले. सकाळी साडेसात वाजता त्यांना पाकिस्तानी रणगाड्यांची पहिली चाहूल लागली. सुमारे नऊ वाजेपर्यंत हे रणगाडे चीमा गावाजवळील चार ग्रेनेडियर्सच्या समोरील रस्त्यावरती तासानंतर आले. अब्दुल हमीदकडे त्यांच्या बटालियनच्या Jangda mounted recoilless rifle R C L R तुकडीचे नेतृत्व होते. त्यांनी धीर धरत रणगाड्यांना जवळ येऊ दिलं. तीस फूट अंतरावर पहिला रणगाडा आल्याबरोबर हमीदनं आपल्या आर सी एलमधनं त्यांच्यावरती हल्ला केला. असा अचानक आणि भेदक मारा पाहताच नष्ट झालेल्या रणगाड्यांमधील रणगाड्यांनी पळ काढला. नंतर साडे अकरा वाजता चिलखती गाड्या आणि रणगाडे पुन्हा ग्रेनेडियर्सवरती चालून आले. यावेळी हमीदनं अजून एका रणगाड्याला यमसदनी धाडलं. पुन्हा एकदा उरलेल्या पाकिस्तान्यांनी पळता भुई थोडी केली. संध्याकाळ होताना अशा हल्ल्याविरुद्ध संरक्षण म्हणून इंजिनियर्स कोरनं ग्रेनेडियर्सच्या खंदकाभोवती सुरुंग लावून ठेवले. दुसऱ्या दिवशी नऊ सप्टेंबर सकाळी नऊ वाजता पाकिस्तानी सेबरजेट विमानांनी चार ग्रेनेडियर्सवर तुफानी बॉम्बफेक केली आणि जीवितहानी केली. त्यानंतर लगेच साडेनऊ वाजता पुन्हा एकदा पाकिस्तानी चिलखती सैन्य चालून आलं.
या हल्ल्यात रोखून धरल्यानंतर पाकिस्ताननी साडे अकरा आणि दुपारी अडीच वाजता कडाडून हल्ले केले. ग्रेनेडियर्सनी अतिशौर्यानं त्यांचा सामना करीत प्रत्येक वेळी शत्रूला धूळ चारली. संध्याकाळपर्यंत त्यांनी तेरा पाकिस्तानी रणगाडे उद्ध्वस्त केले होते. यात हमीदनी स्वतः चार रणगाडे निकामी केले होते. याशिवाय अनेक रणगाडे तसेच टाकून पाकिस्तानी सैनिक पळून गेले होते. या लढाईमध्ये पाकिस्तानकडील अमेरिकन बनावटीचे पॅटन रणगाडे भारताकडील शेरमन रणगाड्यापेक्षा वरचढ आहे हे लक्षात आले आणि भारताने आपले शेरमन तसेच सेंचुरियन रणगाड्यांच्या स्क्वाड्रन येथून मागे खेचल्या. आता ग्रेनेडियर्सकडे फक्त आर सी एल तोफा आणि सुरुंग इतकेच बळ उरले होते. पुढील सकाळी दहा सप्टेंबर रोजी आठ वाजायच्या सुमारास पाकिस्तानी तीन रणगाड्यांनीशी हल्ला चढवला. त्यातील पुढे असलेला रणगाडा सहाशे फुटांवर आल्याबरोबर हमीदनं त्यांचा पडशा पाडला. तासाभरानं अधिक कुमक घेऊन शत्रू निकरानं चालून आला. हमीदनं त्यांच्यातही एक रणगाड्याला विध्वंस केला. शत्रूनं सुलतान ढवा सुरू केलेल्या पाहून हमीदनं आपल्या तुकडीला सुरक्षित स्थळी आसरा घेण्याचा आदेश दिला आणि आपली जीप घेऊन ते रणांगणावरती फिरू लागले. उघड्या वाहनाला सगळीकडनं धोका असल्यानं ते जागोजाग थांबून निशाणा साधत होते व लगेचच तेथून पळ काढून पुढच्या ठिकाणाहून हल्ला करीत होते. असे करीत असताना एका पाकिस्तानी रणगाड्यानं त्यांना कठीण ठिकाणी कोंडून धरलं. त्यांच्या साथीला कोणालाही येणं शक्य नव्हतं. रणगाड्यानं आपली अवाढव्य तोफ हमीदच्या छोट्याशा जीपवर रोखली. एकट्या पडलेल्या हमीदनं जागेवरून हलता येत नसतानाही न घाबरता किंवा बावचळता आपली आर सी एल उलट रणगाड्यांवरती रोखली आणि दोघांनीही एका क्षणी हल्ला केला. हमीदनं आपला नववा बळी मिळवला होता, परंतु क्षणार्धातच त्यांना वीरमरण आले. चार ग्रेनेडियर्सनी उर्वरित हल्ल्याला रोखून धरले व भारताला निर्णायक विजय मिळवून दिला. अस्सल उत्तरच्या लढाईत अब्दुल हमीदच्या अतुलनीय शौर्याबद्दल त्यांना त्याच दिवशी परमवीर चक्र घोषित करण्यात आले. हमीदच्या स्मरणार्थ इंडिया पोस्टनं अठ्ठावीस जानेवारी दोन हजार रोजी एक टपाल तिकीट जारी केले. त्यात हमीद यांचे अर्धचित्र आणि त्यांचा माउंटेड आर सी एल आणि जीपचे चित्र.